मी सादिक लतीफ मन्यार. माझ्या घराला आग लागली एक ते दीड वाजायच्या दरम्यान. तर पूर्ण माझ्या घराचं पूर्ण नुकसान होऊन गेला, पूर्ण खाक होऊन गेला. आज माझी परिस्थिती ती बेकट झाली का मला राहायला बी घर नाही, काही नाही, एवढी ल नुकसान झालेली आहे. परत माझी जी नात होती त्या धूळच्या धूळ धूळ आल्यामुळे तिला एकदम दमट दमट येऊन गेलं, तर जीवाला दगमतली, तर तिला मी ॲडमिट करायला जळगावला नेलेलं आहे. आता तिची प्रकृती ठीक आहे. मला माझी आहे इतकी विनंती आहे शासनाला का माझ्या घराला जितकं बी नुकसान झालेलं आहे. त्यांनी मला माझ्या घरामध्ये दोन लाख साठ हजार रुपये होते.
किती नुकसान झालं आहे?
मला जागा घ्यायची होती, ते खरेदीकरता मी ठेवलेले होते, ते पूर्ण खाक होऊन गेले. परत पूर्ण जितके बी संसार वस्तू आहे सगळे खाक होऊन गेले, काही उरलेला नाही आहे. आज मी असं होऊन गेलो का रोडावर आहे मी आता, एवढी माझी परिस्थिती झालेली आहे.
म्हणजे
घरामध्ये आता भाड्याचा घर घरामध्ये मी तर घरामध्ये सुद्धा मी राहू शकत नाही, एवढं घराचं नुकसान बी होऊन गेलेलं आहे. आता असं होऊन गेलो की मी फुटपाथवरच थांबलेलो आणि फुटपाथवरच उभे आहे उभा आहे समजून घ्या, पूर्ण बा नाती पोतीला घेऊन, मुलांना घेऊन.
मग
तर शासनाला एवढं विनंती आहे की माझं नुकसान जे बी झालेलं आहे भरपाई करून द्यावा, हीच मला शासनाला विनंती आहे, हीच आग्रहाची विनंती आहे माझ्या.
दोन लाख साठ हजार रुपये कॅश होती का तुमची?
हां, दोन लाख साठ हजार रुपये कॅश होती. ते बी इतर नातेवाईक नातेवाईककडून मी दोन लाख साठ हजार रुपये घेतलेले होते का मला काही ना काही मी जागा घेऊन त्याला ब बांधून घेऊ पत्र्याच्या शेड लावून आणि तिथं उदयनिर्वाह करेन बा, आपण भाड्याने वाचून जाऊ असं म्हणून.
आणि इतर मग पा इतर नुकसान वेगळं आहे.
पण अजूनपर्यंत ते पैसे बी गेले, सगळं काही गेलं माझं.
घटना कशी समजली तुम्हाला ही?
ही घटना अशी समजली का एकदम एकदम धूर आला आणि सगळे सुना वगैरे सगळे आता आतमध्ये होते, ते सगळे घाबरून बाहेर निघून गेले. तसं त्या लहान बाळाला उचललं आणि मी जळगावला निघून गेलो. मग मग बाकी आजूबाजूवाल्यांनी वीज पेटवली, नंतर अग्निशामक दलाची गाडी आली, त्यांनी वीज पेटवली, आपला सगळा थंड केला त्यांनी आगला आणि मग ते सगळं नुकसान झाला. सगळ्यांनी सामान बाहेर काढलं, काढल्यावर सगळं आग विझून मग सगळे शांत बसले.
पाचोरा शहरातील देशमुखवाडी येथील रहिवासी सादिक मनियार यांचे मालकीचे घरात आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक आग लागून घरातील संसार उपयोगी वस्तूंसह रोख रक्कम जळून खाक झाली आहे. यात अडीच लाखांची रोकड व इतर गृह उपयोगी वस्तू असे सुमारे साडेतीन लाखांचे नुकसान झाल्याचे घरमालक सादिक मनियार यांनी सांगितलं. यात घराला आग लागल्यानंतर घरात मोठ्या प्रमाणात आगीसह धूर झाल्याने यात सहा महिन्याच्या मुलीच्या छातीत धूर दाटल्याने तिला तात्काळ जळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या तिच्यावर जळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घरातील संसारोपयोगी वस्तूंसह संपूर्ण वायरिंग जळाल्याने घरात आगीसह मोठ्या प्रमाणात धूर झाला होता. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. सादिक मनियार यांनी सांगितले की प्लॉट घेण्यासाठी माझ्याकडील पैसे व नातेवाईक यांच्याकडून उसनवारी करून आणलेले सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम ही या आगीत भस्मसात झाली आहे. याबाबत महसूल विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा केला असून सादिक मनियार यांचे खबरीवरून पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात आग लागल्याची नोंद करण्याचे काम सुरू होते. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सादिक मनियार यांनी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.